हा यूट्यूब फॅमिली, सर्वजण आपली यूट्यूब फॅमिली बरे आहे ना मित्रांनो? जरा काळजी घ्या, व्यवस्थित राहा, एकदम मजेत राहा मित्रांनो. तर चला, आज तुमच्यासाठी आपण नवीन स्पेशल व्हिडिओ घेऊन येतोय मित्रांनो. तर तो व्हिडिओ असा आहे मित्रांनो का आपल्याला यूट्यूबवरून किती कमाई होते मित्रांनो. तर चला, व्हिडिओवर कंटिन्यू राहा, तर तुम्हाला समजेल पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ. तर चलो.
हा, बऱ्याच जणांची आपल्याला कमेंट येते काय काय, तर म्हटलं व्हिडिओ बनवू एकदाचा, म्हणजे त्यांना पण बरा वाटेल आणि निगेटिव्ह कमेंट पण थोडा यायचा बंद होईल. कारण की दोघे तिघीच्या जण असे आहेत की त्यांचे कमेंट सतत सतत निगेटिव्ह येतात. निगेटिव्ह, आईला पैसे देतो की नाही, आईला बाजार करायला पैसे देतो की नाही, की तूच सगळे पैसे आपले युट्यूबचे वापरतो पेमेंट की काय, असं नुसतं आईच्या मागं खायलाच फिरतो का काय, का असं तसं नुसतं आईच्या जीवावर हे ते, कधी तू आईला पैसे देताना दिसत नाही काय, हे ते आपल्याला निगेटिव्ह कमेंट येतात मित्रांनो. तर म्हटलं आज एकदाचा व्हिडिओ बनवून टाकू देस की आपल्याला यूट्यूब पेमेंट किती येतो ते मित्रांनो. तर आज तुम्हाला सगळी स्टोरी सांगतो पूर्ण डिटेल्समध्ये की आईला पैसे देतो की नाही, की काय का काय, का मला किती पेमेंट येतो ते सगळं तुम्हाला एकदाचे डिटेल्स बोलून टाकतो मित्रांनो. म्हणजे आपल्याला निगेटिव्ह कमेंट यायचे बंद होतील जरा. तर बघू. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर केला तर तुम्हाला मी अजून एक व्हिडिओ बनवणार का आई आपल्या घरी का नाही येत ते पण तुम्हाला पूर्ण स्टोरी बनवणार, का नाही येत, काय कुठलं कारण आहे ते सगळं तुम्हाला बोलणार डिटेल्समध्ये. तर मित्रांनो पहिली गोष्ट तर आपल्याला यूट्यूबला पेमेंट येण्यासाठी आपला चॅनल मॉनिटाईज लागतो. त्यासाठी आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट पाहिजे आणि ते आपले कधीच झालेले आहे. तर तुम्हाला पहिला तर आपला गुगल ॲडसेन्स नंबर दाखवतो की यूट्यूबसाठी आपल्याला गुगल ॲडसेन्स नंबर लागतो तो. तर हा बघा मित्रांनो, हा गुगल ॲडसेन्स नंबर मला कधीच आलेला आहे, तुम्हाला जरा जाऊन दाखवतो. हा बघा, खोलून पण दाखवतो जरा डिटेल्समध्ये. हा बघा असा असतो. तर मी तुम्हाला OTP नाही दाखवू शकत मित्रांनो, कारण की OTP तो माझा हा आहे पर्सनल, त्याच्यामुळे नाही दाखवू शकत, मी शेअर नाही करू शकत. तिथे ॲड्रेस वगैरे आहे, गुगल ॲडसेन्स नंबरचा आपला ॲड्रेस, गावचा ॲड्रेस वगैरे आहे पूर्ण. तर मला मित्रांनो गुगल ॲडसेन्स नंबर तर कधीच आलेला आहे, म्हणजे माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि आपल्याला पैसे पण यूट्यूब चॅनलचे येतात. तर किती येतात ते तुम्हाला मी सांगणार आहे पूर्ण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला यूट्यूब पेमेंट किती येतो. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो अशी गोष्ट आहे की जेव्हा मला पहिला पेमेंट आलेला तेव्हा तुम्ही सांगता की आईला पैसे देतो की नाही, तर जेव्हा मला पहिला पेमेंट आला तेव्हा मी आईला वगैरे सर्वांना बोलून ठेवलेला घरी की मला जेव्हा पहिला पेमेंट येईल ना तेव्हा मी तुम्हाला कुठेतरी फिरायला घेऊन जाईन. तर तेव्हा मी मित्रांनो आईला वगैरे सगळी फॅमिलीला, आम्ही जवळजवळ 10-12 जण होतो, तर मी पूर्ण फॅमिलीला याला विरारला घेऊन गेलो, जीवधनी, तिथे जीवधनी आईच्या मंदिरावर, तिथे डोंगरावर.
तर मित्रांनो मी तिथे गाडी भाडा काय ते 2500 की 2000 होता, तो गाडी भाडा वगैरे सगळा मीच दिला. आता तुम्ही कमेंट मध्ये बोलणार की तू आता ते पण बोलून दाखवतो, काय करणार मित्रांनो, कारण की प्रत्येक व्हिडिओला मला काय ना काय कमेंट असते, आईजवळ व्हिडिओ किंवा काय मी कुठं बाजारात वगैरे गेलो का ती कमेंट असतेच मित्रांनो की तू आईला पैसे वगैरे देतो की नाही, त्याच्यामुळे कारण. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण तिकडे खायचा खर्च वगैरे पूर्ण केला, कारण की आम्ही जवळजवळ 10-12 जण होतो, तर पूर्ण खाण्याचा खर्च वगैरे मीच केला सगळं पूर्ण, कोणीच काही खर्च केला नव्हता. तर माझा पूर्ण युट्यूबचा पेमेंट मी तेव्हाच खर्च केला होता मित्रांनो. पहिला पेमेंट तर माझा तिकडे संपला होता. त्याच्यानंतर मला दुसरा पेमेंट मित्रांनो 2-3 महिन्यानंतर आला असेल, तर तो मी परत तुम्ही माझा नदीतला व्हिडिओ बघितला असेल, चिकन वगैरे मी घेतलेले आहे तिकडे, चिकन काय चिकन टिक्का तंदुरी वगैरे सगळं आम्ही बनवला होता नदीत. तर सेकंड पेमेंटला मी मित्रांनो तिकडे पार्टी दिली होती नदीत आईशांना. तर माझा तिकडे पेमेंट तिकडे मी थोडे अर्धे पैसे संपवले होते, कारण की तिकडे पण आम्ही जवळजवळ किती 7-8 जण तर होतो मित्रांनो, आणि पार्टी करायची म्हटल्यावर तर पैसे लागणारच. तर आईला मी तिकडे सर्वांना बोललेलो की मी नदीवर आपण कुठेतरी जाऊ वनभोजनला, तर आम्ही नदीवर गेलेलो होतो. आणि एक पेमेंट आला होता मित्रांनो, तेव्हा आम्ही घरी सेलिब्रेशन केला होता, केक वगैरे सगळा. तेव्हा झाले होते 4-5 हजार खर्च काहीतरी असे, जवळजवळ माझे 3 पेमेंट असे मी संपवले. आणि मला घरी, कारण की मला सुट्टी नसतो, तर मी शनिवार रविवार घरी जातो, तर मला भिवंडीवरून तर 500 रुपयाचा मित्रांनो पेट्रोल लागतोच. 500 रुपयाचा म्हणजे 400 रुपयाचा पेट्रोल तर लागतोच कंपल्सरी, कारण की मी गेलो तर इकडे तिकडे फिरायला लागतो, व्हिडिओ गेलो तर एका ठिकाणावर थांबत तर नाही, तर मला तो संडेला वगैरे पेट्रोल तर जातोच, तर तो हिशोब पकडा मित्रांनो असं. आणि शनिवार रविवार मला जावंच लागतं, कारण की मला आदर दिवशी सुट्टी नसते. आणि दुसरी गोष्ट की मी काम काय करतो, तर मित्रांनो मी काम वर्क फ्रॉम होम करतो, त्याच्यामुळं मला कोणाला असं काही विचार, कारण की मला कधी पण काही कमेंट करत असतात मित्रांनो की तू काम नाही करत, तू आलसी आहे, यूट्यूबवरच राहतो की काय, असे पण मला कमेंट येतात की नुसतं यूट्यूबचे पैसे त्याच्याच मागे राहतो की काय. तर मित्रांनो मी जॉब करतो, तर ते आता काही एवढं काय सांगणं गरजेचं नाही की मी काय कुठला जॉब करतो वगैरे, कारण की मित्रांनो यूट्यूबच्या याच्यावर तर माझं घर चालणार नाही पूर्ण, आता नवीन नवीन आहे त्याच्यामुळे तर काय बोलणार. तर मी जॉब करतो मित्रांनो, वर्क फ्रॉम होम करतो, त्याच्यामुळे मी घरीच दिसणार जास्त, कुठे बाहेर वगैरे जॉबला जाताना माझा कधीच व्हिडिओ आला नसेल, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हा जॉब वगैरे करत नाही, नुसता फक्त ह्याच्याच मागे आहे. तर असं काय नाही मित्रांनो, कारण की शहरात राहायचं तर जॉब तर करावे लागणारच मित्रांनो, कारण की युट्यूबवर तर पहिलं नाही, आणि आता मी घर पण नवीन नवीन घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मला कंपल्सरी जॉब करणं भागच आहे. एक पहिले मी युट्यूबचा व्हिडिओ नाही बनवला तरी पण चालेल, कारण की मला एवढे पण अजून काय पेमेंट एवढा पण येत नाही. आणि मित्रांनो मला अजूनपर्यंत जवळजवळ फक्त 4च पेमेंट आले असतील 2 वर्षात, कारण की मला आता माझ्या चॅनल खोलून 2 ते 2.5 वर्ष झाले असतील मित्रांनो, तर अजूनपर्यंत मला फक्त 4च पेमेंट आलेले आहेत. कारण की मी काय एवढे व्हिडिओ टाकत नाही, माझे शनिवार रविवारचे व्हिडिओ 2च, आठवडाभरात 2च पडतात कधी कधी, कधी कधी तर एकच व्हिडिओ असतो मित्रांनो, कधी कधी मी जात पण नाही. आणि मध्ये तर 4-5 महिने ब्रेक पण आला होता, माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण बनवला नव्हता मित्रांनो, हे पण तुम्हाला माहित असेल. आणि मला कमेंट पण येत होते की का नाही व्हिडिओ बनवत, का नाही व्हिडिओ बनवत, तर ते पण कारण होतं मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तर माझे 4-5 महिने ब्रेक पडल्यानंतर मला व्ह्यूज पण एकदम कमी झाले, म्हणजे आता तर व्ह्यूज पण येत नाही. आपली ती जेवढी पण फॅमिली कंटिन्यू झालेली होती बघण्यासाठी ते आपले व्ह्यूअर कमी झाले मित्रांनो. <clears throat> तर आता व्ह्यूज पण नाही येत जास्त, तर आता तर बोलूच नाही, आता तर पेमेंट काय माहित कधी येईल काय माहित. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला सांगतो की पेमेंट किती येतो. आणि जर तुम्हाला मित्रांनो खरोखर यूट्यूबवर चॅनल कोणाला खोलायचा असेल तर मला कमेंट करा पर्सनली, याच्यावर कमेंटमध्ये मी त्यांना पर्सनली रिप्लाय देईन. जे खरोखर इंटरेस्टेड असतील त्यांना मी पूर्ण यूट्यूबचं सेटिंग वगैरे करून देणार मित्रांनो, आणि चॅनल ओपन करून देणार, हे मी बोलतो मित्रांनो, आणि हे करून देणार. तर कोणाला करायचं असेल तर कमेंट करू शकता तुम्ही, त्यांना मी रिप्लाय देणार आणि मग आपला पूर्ण फोनवर वगैरे बात करून आणि सेटिंग पूर्ण करून देणार. आणि नाही तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता भिवंडीला, ते कधी पण येऊ शकता मित्रांनो, फक्त रविवारी नाही, कारण की रविवारी मी गावी असतो, शनिवार रविवार गावी असतो व्हिडिओ काढण्यासाठी, त्याच्यामुळे रविवारी घरी असणार. त्याच्या व्यतिरिक्त 5 दिवस आपण घरी असणार, तर तुम्ही येऊ शकता घरी, एकदम मन मोकळेपणाने येऊ शकता, तुम्हाला काहीच नाही, खाऊन पिऊन जाऊ शकता घरी एकदम बिंदासपैकी, आपलं घर समजून या आणि सेटिंग करून वगैरे जावा, जेवून खाऊन पिऊन एकदम आरामात जावा मित्रांनो. हा, तर आता आपण दुसऱ्या टॉपिकवर येऊ. तर कोणी पण नवीन पेज ओपन करत असेल तर तो नवीन पेज फक्त यूट्यूबवरच असं नाही, त्याच्यासाठी खूप मित्रांनो सेटिंग करावं लागतं, तर ते मी तुम्हाला करून देऊ शकतो. आणि आता आपण मेन, तर तुम्ही आता परत विचार करत असाल मेन पॉईंटवर नाही, मेन पॉईंटवर येत नाही, तर आता मेन पॉईंटवर येऊ आपण.
येऊयात.
आणि हा, जर तुम्हाला चॅनल तर 1000 सबस्क्रायबर वगैरे अगोदर ते तर तुम्हाला माहित असेलच, कोणी कोणी बघत असेल चॅनल तर ते तर सगळ्यांना यूट्यूबवरती डिटेल्स असते ऑलरेडी चॅनल खोलायला गेला का मित्रांनो, त्याच्यामुळे तर मला मित्रांनो आपण तर पैशात बोलू शकत नाही की किती पेमेंट, कारण की ते यूट्यूबवर बोलणं बंधनकारक आहे, त्याच्यामुळे तर आपल्याला पहिला पेमेंट मित्रांनो मी तुम्हाला सांगतो एक अंदाज, त्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता. तर मित्रांनो मला पहिला पेमेंट आणि पहिला पेमेंट मला एवढा आलेला की आपण एक साधा सिंपल अँड्रॉइड मोबाईल घेऊ शकतो एवढा आलेला.
नाहीतर आपण एखादा फ्रीज वगैरे साधा सिंपल, तो पण हाय क्वालिटीचा नाही घेऊ शकत, एकदम साधा लो बजेटवाला फ्रीज घेऊ शकतो. एवढाच मला पेमेंट आलेला मित्रांनो, की असा पण नाही की आपण एकदम आयफोन वगैरे घेऊ शकतो, एवढा पण पेमेंट आलेला नाही. आणि दुसरा पण तेवढाच मित्रांनो आलेला मला पेमेंट. आणि आता एक मला पेमेंट आलेला होता, तर ते म्हटलं काहीतरी मी यूज करतो व्हिडिओसाठी, काहीतरी आपलं स्टँड वगैरे भारीवाला जरा घेतो मस्तपैकी. तर तेवढ्यात माझी बायको पण आजारी झाली होती, तर सगळे पैसे तिकडे गेले. तर काय बोलणार, ते पण मला घेता नाही आलं. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पण कधी कधी एवढे काय खास येत नाही, हे ऑडिओ क्वालिटी पण एवढी काय नसते कधी कधी, त्याच्यामुळं तर म्हटलं घेऊ दे. पण आता मी कधी परत नेक्स्ट पेमेंट आला तर नक्की घेणार मित्रांनो, आणि तुम्हाला चांगली जरा ऑडिओ क्वालिटी बघायला भेटणार. तर असे मला मित्रांनो 4 पेमेंट आलेले, तर तेवढेच मित्रांनो पेमेंट आलेले की प्रत्येक पेमेंट मित्रांनो आपण तेवढेच येतो मला, कारण की त्याच्यावरती मला पेमेंट अजून आलेला नाही, कारण की आपले व्ह्यूज तेवढे जात नाही, तर काय मित्रांनो जास्त पेमेंट येणार. आणि मला काय एवढी युट्यूबवरून एवढा पेमेंट भेटत नाही, आणि मी काय त्याच्यावर अजून अवलंबून एवढं काय नाही मित्रांनो. आणि मला पण मी घराघरात असतो मित्रांनो, आठवडाभर घरातून बाहेर नाही, फक्त माईला स्कूलला सोडायला जातो तेवढंच. मग कंटाळा पण येतो, मग त्याच्यापेक्षा घरी जाऊन व्हिडिओ काढलेले बरे, आपली संस्कृती पण दिसतं, गावचं पण आपण दाखवतो काहीतरी, आणि आपल्या एक आठवणी पण राहतात युट्यूबवर, त्याच्यामुळे एक व्हिडिओ काढतो आणि तुम्ही पण चांगला सपोर्ट दाखवता, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काढतो मित्रांनो असं. तर त्याच्या मागे काय निगेटिव्ह नाही. आणि राहिली गोष्ट आईला पैसे देण्याची, तर मित्रांनो आईला पैसे लागले तेव्हा आई मला बोलते तर मी देतो, असं काय नाही की आईला पैसे देत नाही मित्रांनो. ते मी काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून देणार नाही की आई हे पैसे घे की काय. आणि आई पण मित्रांनो शाळेचं काम करते, त्याची मुलं आईला काय आणि गावाला काय एवढे आईला काय पैसे आणि शाळेचे पण पेमेंट येतो आईला, त्याच्यामुळं काय नाही. आणि शेतीची पण काय काय आई भात बीत काय सगळं विकते ते, तर आईला पैसे भेटतात मित्रांनो. आई मला कधी कधी बोलते की तुला पैसे लागले तर मला बोल असं, पण मी तर कधी घेणार नाही, कारण की मी शेतीचे वगैरे कधी काम करत नाही. आई कधीच नाही पैसे आई देते स्वतःहून, तरी पण मी बोलतो नको तुला ठेव कधी कधी, कारण की मला कधी कधी देता येत नाही, कारण की मला पण पैसे कधी कधी राहत नाही त्याच्यामुळं असं मित्रांनो. तर मी असं काय नाही की आईला पैसे देत नाही हे वगैरे. तर मला आता मागे व्हिडिओ टाकलेला बाजार, तर तू पैसे काय देत नाही का, आई सगळं खर्च करते का, असं तसं बोलत होते. तर असं काय नाही मित्रांनो, कारण की मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार नाही की आई हे पैसे घे, तर तिकडनं पण बोलणार की बाबा तू पैसे आता दाखवून देतो का आईला, की मी पैसे देतो करून, असं पण तिकडनं पण व्हिडिओ येणार. तर आणि आले आपल्याला कमेंट निगेटिव्ह, तरी पण मी काय नाही त्यांना पण धन्यवादच बोलतो. कधी पण मी कधीच निगेटिव्ह रिप्लाय देत नाही, कारण की ते पण आपण आपले व्ह्युअर्सच आहेत मित्रांनो.
आणि ते पण आपल्याला सपोर्ट करतात. त्याच्यामुळे मी काय आपण नाही, ते पण आपले चांगलेच व्ह्युअर्स आहेत मित्रांनो. तर चला सर्वांनी असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आणि अजून काय, अजून मी व्हिडिओ बनवणार आहे. मला बोलतात कधी कधी आळशी वगैरे काय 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 की घरी काम नाही करत का, त्याच्याबद्दल पण एक तर असं सगळे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. कारण की भरपूर मला येतात कमेंट आणि बायको का नाही तिकडे काम करत, तो पण एक व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ह्या व्हिडिओला जरा सबस्क्राईबर करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. आणि मी तुम्हाला आता सांगितलं की यूट्यूबचा आपल्याला पेमेंट किती येतो मित्रांनो ते, तर त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. जर हे अलाउड असतं की आपण पेमेंट सांगू शकतो तर मी तुम्हाला नक्की पेमेंट सांगितलं असता मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपण माफी मागतो, कारण की आपण ते पेमेंट सांगू नाही शकत, ते मी तुम्हाला अंदाजे सांगितलं मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला भेटेल. तर तो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे की आई माझ्या घरी भिवंडीला का नाही, हा मी तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे स्पेशल, कारण की मला भरपूर व्हिडिओ कमेंट येतात मित्रांनो की तू फक्त सासूरवाडीच्या माणसांना वगैरे घेऊन पार्टी करत असतो, हे ते सणासुदीला तीच माणसं दिसतात. त्याच्याबद्दल मी मित्रांनो 100% व्हिडिओ बनवणार आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये पुढचा येणार. तर चला बाय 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 bye.